नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. वायफळ तालुका जत जिल्हा सांगली येथील सरपंच रमेश साबळे यांनी केले अनेक महिलांचे देवदर्शन. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील राजकारणातील अनेक मंडळींनी सामाजिक बांधिलकी जपत जत तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबविलेले आहेत. त्यातच वायफळ तालुका जत जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच रमेश साबळे यांच्या पुढाकाराने वायफळ गावातील माता भगिनींना श्रावण महिन्यात देवदर्शन करण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. स्वतः पैसे खर्च करत त्यांनी गावातील अनेक महिलांचे श्रावण महिन्यातील देवदर्शन घडवून आणले. या त्यांच्या कार्यामुळे जत तालुक्यातून त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. वायफळ तालुका जत येथील ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच असलेले रमेश साबळे हे यापूर्वी प्राथमिक शिक्षक होते. त्यानंतर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे नेते होते. त्यानंतर त्यांच्या कार्याची दखल घेत सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन म्हणून ते विजयी झाले. त्यानंतर बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी सांगली जिल्ह्यातील अतिशय चांगल्या पद्धतीने बँकेचा कारभार केला. शिक्षक बँक ही आर्थिक अडचणीतून बाहेर काढून नफ्यात आणून देण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला होता. त्यानंतर ते सेवानिवृत्त झाले. गावातील सर्वच नागरिकांनी गावाचा गाडा हाकणारा माणूस हा सुशिक्षित व चांगला पाहिजे यासाठी त्यांना त्यांच्या पार्टीच्या सर्व नेत्यांनी ग्रामपंचायत सरपंच पदासाठी उभे केले व ते थेट लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी आपल्या कामाचा धडाका गावामध्ये लावला असून गावामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम राबवून गाव विकासाच्या अजेंड्यावर आणून ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजना गावामध्ये त्यांनी राबवलेल्या आहेत. जत पंचायत समितीच्या माध्यमातून मिळणाऱ्या अनेक योजना गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. अशातच एक सामाजिक बांधिलकी जपत गावातील महिलांना देवदर्शन करून आणावे असे संकल्पना त्यांच्या डोक्यात आली. त्यामुळे त्यांनी गावातील माता भगिनींना श्रावण महिन्यात देवदर्शन करण्याची संधी उपलब्ध करून दिली. हिंदू धर्मातील पवित्र श्रावण महिन्यात देवदर्शन करून याचा उद्देशाने एकत्रित करून एक्कावन्न महिलांना एकत्रित ग्रुप तयार केला. जत येथील एस टी बसची व्यवस्था करून स्वखर्चाने पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट असे देवदर्शन घडवून आणले. याबाबत गावातील माता भगिनींनी हिंदू धर्मातील पवित्र महिन्यात देवदर्शन घडल्यामुळे सध्या सर्व एकत्र आनंदाने वातावरण दिसत असून महिला वर्ग, माता भगिनी यांनी लोकनियुक्त सरपंच रमेश साबळे यांचे मात्र सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. यामध्ये ग्रामपंचायत सदस्य सुजाता पाटील, सदस्य विजय यादव, सोसायटीचे संचालक सतीश पाटील यांनी पुढाकार घेऊन हे देवदर्शन घडवून आणले. या त्यांच्या उपक्रमाचे मात्र जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातून कौतुक होत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.